नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं माझ्या कुकिंग चॅनलवर सगळ्यांचं welcome. बघा जादू होतंय तिथं धुवा निकलतोय, तर धुवापाशी जाऊया आपण, मस्तपैकी स्वयंपाक बनवूया. ठीक आहे, गावरान पद्धतीचा आपला स्वयंपाक झटकी पट. ठीक आहे, आम्ही ननंद भाऊजाईचं असं एक चॅनल पे आमचं चॅनलचं आम्ही असं बी नाव द्यावं वाटतंय आम्हाला, ननंद भाऊजाईचं चॅनल आहे का नाही, कसं वाटतंय? ठीक आहे, पण आमची सुवर्णा एवढी हुशार नाही ना, म्हणून मी नाही तिचं चॅनल खोलू शकत, पण ठीक आहे, काय हरकत नाही, आपण तिचा व्हिडिओ ह्याच्यातच दाखवू एकदम. ठीक आहे, तर आजचा हे मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ माझा लास्टचा आहे गावाचा, आणि रोज उद्या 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 कोण चालले, आता एक महिना पंधरा वीस दिवस काय एक दीड महिना झालं मी गावी येऊन बसली. एकदा गावी आलं तर मला मुंबईला जाऊ वाटत नाही, आणि मुंबईला गेलं तर मला गावी येऊ वाटत नाही, असं असतं बघा माझं. ठीक आहे, तर आता आपल्याला आज जाणं गरजेचं आहे, तर मी आज जाणार आहे. तर आजचा मी तुम्हाला शेवटचा लास्टचा ब्लॉग बघून घ्या, गावरान पद्धतीचं जेवण. ठीक आहे, झटकीपट. बघा आमची सुवर्ण चूल पेटवते, धुवा, अरे संसार संसार. बघा चूल भरली, बघितलं का सुवर्णा काय झाली धुराने माझी सुवर्णा. आ सुवर्णा, चला मी तिला चूल पेटवायला मदत करते, आता चपात्या लाटून घेते एकदम. ठीक आहे, चला चला, पीठ मळलंय चांगलं, स्वयंपाक करून घेतो. इकडे बघा मी फोटो काढतो, इकडे एक बघ सुवर्णा, इकडे बघ, आला का <laughs> आला का. <laughs> चला आता हे चूल पेटली, सुवर्णा चपात्या लाटून देते कना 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 कना. किती मस्त पीठ मळलं का सुवर्णा, किती मस्त पीठ झाले हो का. पीठ मळून सुद्धा एक अर्धा तास तिने पीठ ठेवलं हो का, किती लवलवीच आहे बघा. आता हे असा गोळा तयार करायचा, हे बघा, हे बघा, असं नुसतं एकच चपाती मला लाटून दाखवा. दे बेलणं बाई, चल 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 चल. बघा हे बघा, ह्याला असं तेल लावायचं. आता कोण कोण आतमध्ये ना पीठ टाकतं, पण मी पीठ बीठ काही टाकत नाही. हे बघा असं, नंतर असं ह्याचा हात पुसायचा, त्याच्यानंतर हे असं घरी घालायचे. बघा मी आज त्याला गोल करत नाही काय नाही, ह्या गोलमध्येच तिरक्यामध्येच मी गोल करते बघा. हे बघा, हे बघू शकता तुम्ही आता,
हा.
हे बघा.
कुत्र कोण अंगावर कुत्र.
हा कुत्री चावायला लागलं का पोरांना, त्या पुरे दिशाला कुत्रं चावलं किती, ती नाही त्याची पुरगी बारकुशी, तिला चावलं बाय कुत्रा बिचारीला.
हम्म, माहिती की. होय.
हो बाय, पुरगी लई आहे.
त्यासाठी मी तिकडे पुरी लावत नाही.
हे बघा, हे बघा, एकदाच आपलं गावाची पद्धतीने जेवण. भाजी काय करायची सवर्ण,
भाजी बघू काय तरी करू.
भाजीचं रोज व गावाला लई टेन्शन असतं एकदम, काय करायचं काय करायचं काय करायचं.
देखे कही चेहरे. बघा एकदम गोल गोल चपाती झाली बघा एकदम, बघू शकता तुम्ही. हो का झाले का नाही गोल? आता इथं वाटती काट जार वाटतो तिथं असं लाटून घ्यायची, अशी हातावर घ्यायची. आता इथं असं वाटते मला जार आहे, हे बघा बघू शकता तुम्ही एकदा. झाली चपाती एकदम मस्तपैकी, एकदम लांबती चपाती किती बी. आता हे बघा हे तव्यावर आहे, आता तवा, आता आमचा तवा हे उलटान तिकडं चल. आता हे तवा गरम झालाय, असं हातावर बघायचं, त्याच्यानंतर असं तव्याला हे लावायचं, तेल लावायचं, असं टाकायचं. तुम्हाला सांगते जर तुमचा तवा गरम झालाय तर हे बघायचं, असं करून टाकायचं बघा सवर्ण असं असं एक तुम्हाला चपाती भाजून दाखवते, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ मोठा करणार नाही काहीच नाही, पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर अशी चपाती फिरवायची, तो पण दुसऱ्या चपातीला लगेच तयारी करायची, तव्यावर टाकल्याबरोबर लगेच तयारी करायची एकदा. बघा आता ह्याला पलटी मारायची, मला उलटायला लागत नाही काहीच नाही. हे बघा लगेच पलटी मारली, बघू शकता तुम्ही. बघा पैसे लागत नाही, लाईक करा ना तर नका करू, काय हरकत नाही. आता हे तेल बघा, या तेलला असं लावायचं, हे तेल बघा. ठीक आहे, हे बघा बघा आता चपाती फुलत आली आहे. गॅस मी मग फोन लांब ठेवलाय कारण की ना भीती वाटते जरा. हे बघा कसं भीती वाटते माहिती आहे की फुटाय बिटाय नाही पाहिजे एकदा. सगळं भासचं. ठीक आहे भावानं बहिणींनो, देशी गर्ल देशी. अगं माझी सून आली वया, सलोनी आली गे. काय झालं ग बाये? अगं काय झालं माझ्या सलोनीला? बरंच नाही व पुरीला माझ्या. लय पुरगी माझी हुशार आहे बघा. आजचा व्हिडिओ दाखवते, मोठा आहे बाबा. बघा बघा आमच्या सुवर्णाला मी चालली आज तर मला म्हणते अजून दोन दिवस राहावा. बघा किती हसली बघा, दोन दिवस राहावा मला किती हसायला लागले. रोज म्हणते दोन दिवस दोन दिवस दोन दिवस दोन दिवस. हा बरोबर आहे का नाही भावानं बहिणींना? तिला कळतच नाही, सारखंच म्हणते उद्या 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 उद्या. पण आज जाणार बाई, आज काय बी करून. ठीक आहे, तर चला तुम्हाला पुन्हा दाखवते अजून. चला बघा अशी जिंदगी असती. चुलीवर स्वयंपाकाचं मला फू फू फुकायला लागतंय, बरोबर आहे का नाही? आमची सुवर्णा बघा, आमची सुवर्णा म्हणत होती तुम्हाला दूर लागन, तुम्ही गॅसवर बनवा, तुम्ही गॅसवर बनवा. ना बाई म्हणलं मी तेवढाच गॅस वाचवून आहे का नाही? कधी पावसा पाण्याचा लागतो गॅस. आता बघा मी पण काल तिकडे आहे नाही केलं तर माझ्या घरात मी जेवण बनवलं परवा दिवशी. आता कुठं बघा ते आम्हाला दोघांना आता पोरा एक येसला तर एकट्याला गॅस संपणार नाही काय नाही. आता का किती केलं तर माझा भाऊ गरीब आहे का नाही, बरोबर आहे का नाही? माझी बात अलग आहे, मी गॅसवर स्वयंपाक केला तरी काय हरकत नाही, बरोबर आहे का नाही? आपल्याला सगळं बघायला लागतंय ना.
बघा चपाती लाट लाट तुमच्या संग बोलती. भाजी करावं म्हणलं आता. भाजीला काय सब सब्जी
रात्री केलता बटाटा, आता काय
बटाटा केला रात्री. गावाला म्हणजे असं रविवार दिवस आला की काय ना काय कालवा, कारण उद्या सोमवार आहे, तर उद्या बाजाराला काय ना काय भेटणार, भाजीपाला उद्या भेटणार, आज काहीच नाही भेटणार. तर बघू आता अंड्याचं कालवण बिलवण करू, नाहीतर मग आता सुवर्ण जायची राख्या बांधाय आज. मग आता बघू, मी तर आपण काय खाणार, मी तर पोहा बनवून खाल्ले आम्ही सगळ्यांनी. आता नाश्ता काय केला सुवर्ण, मी जबरदस्ती नाश्ता खायला घातला. सुवर्ण घातला का तुला नाश्ता? ग तोंडाने बोल. हा सुवर्णा तोंडाने बोल.
घातला की.
खात नव्हती मी, तिला म्हणलं खा बाया खा बाया म्हणलं, बरोबर आहे का नाही? आता मी जाते बघा, जाऊन द्या. रोज उद्या उद्या म्हणून आहे ना, इथंच किती दिवस गेलं माझं माहिती आहे का? तुम्हाला आता सगळं दाखवायचं आहे यूट्यूबला, माझं ते वकिलाची मुलाखत काय काय झालं काय काय नाही सगळं सांगते तुम्हाला एकदम, बरोबर आहे का नाही? मुंबईचं ब्लॉग दाखवते. आता लाईव्हवर येणार नाही का आता इथनं पुढं? गावा पण तर ठीक होतं लाईव्हवर, आता गावा आता लाईव्हवर नाही. आता मला ना तुम्हाला सांगू का, मला करमत नाही लाईव्हवर नाही आले तर मला करमत नाही, मला असं बेचैनी होते एकदम. पण नाही, आता स्वतःला थोडंसं सावरायचं आहे, बरोबर आहे का नाही? थोडंसं स्वतःला सावरायचं आहे, स्वतःमध्ये बदल करायचा आहे. मला अजून खूप चांगला बदल व्हायला पाहिजे, कारण लाईव्हवर नको आता. तर स्वतःमध्ये मी बदल चांगला करते आणि अजून चांगला होणार आहे माझा बदल, ठीक आहे. असं तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवीन, काय असं चटणी भाकरीचा का बना व्हिडिओ टाकत जाईन, पण तुम्ही लाईक करत जावा भावानं, तेवढी तुमची मला एक मदत म्हणून ही होईन एकदम, ठीक आहे. आणि रोज एक दोन्ही पी सगळ्या सगळ्या I D video नाही टाकू शकत, इकडं तिकडं तिन्ही चार I I D आहेत माझ्या, तिकडं पण मला एक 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 दिवशी मी टाकून एकदम, ठीक आहे. चला मी पटापट स्वयंपाक करून घेते, मग तुम्हाला बोलते तुमच्या संग.
बघ आता कसली कॉलेज हा? आपल्याला कळत नाही दोन दिवसाला.
झाला बघा स्वयंपाक, बघा सगळं सगळं झाला, ते दामटा राहिलाय, ह्याला गोल गोल मग ठय्यान ठय्यान करून टाकते एकदम. बघा स्वयंपाक सगळा झाला, चपात्या एवढ्या मोठ्या केल्या, टोपलं भर केल्या. सुवर्णा थकून जाते लाटून लाटून, मला चल मी तुला लाटू लागते आणि मग माझं मुरची कामं करते, हाय का नाही? आता सुवर्णा म्हणलं थोडंसं आण म्हणलं मटण बिटन म्हणलं खायला पिला म्हणलं.
चला आता स्वयंपाक झाला.
जात आहे का?
आता भाजी सुवर्ण काय ना काय करण बघा.
चल लवकर चल, अंगात मोडतो, चल चल, चहा करू देऊ का? चल चल लवकर चल.
झालं एकदा. चला चपात्या झाल्या सगळ्या मस्तपैकी झाल्या का चपात्या सगळं पीठ बीट आता ह्यात भरून ठेवते. एक भाकर आपल्याला करायची, भाकर कसं नाही कापायला. आता सुवर्णाकडे एक भाकर. स्वयंपाक झाला बघा सगळा. बघा आमच्या आईचं घर बघा.
बस तिथं, मी तुला आणून देतो, खातो हा.
आता भाजी करते काय ना काय सो विचार करते भाजीचा आणि मग हे करूया एकदा.
खोकला आणि सर्दी आहे का नाही? कुठं बसते? इथं बसते का?
आता नाश्ताचा सगळ्यांचा झालाय बघा. बनवायची ही बेसन घेतलंय बघा, ठीक आहे. आता पहिले मी बेसन आहे ना, सॉरी हे दही आहे ना फिटून घेते बघा. ह्याच्या गुटल्या बिटल्या आहेत ना हे सगळ्या काढून घेते बघा. हे बघू शकता तुम्ही. असं मी ह्याच्या मी पहिले ही लशी बनवते पहिले मी, म्हणजे एक मिक्सरमध्ये घुमावते, ठीक आहे. हे फिरवून घेते मिक्सरमध्ये, म्हणजे सगळ्या गाठ्या बिट्या काहीच नाही राहणार. ते बघा आता हे मिक्सरमधून मी फिरवून घेतलं, एकदम दुधागत निसतं एकदम, बघू शकता हो काही ताक झालं बघा, बघू शकता एकदम. आता हे पण मला असंच करायचं आहे, ठीक आहे. तर हे बघा असं हे करून सगळं हे असं दूध बघायला गेलं तर पातळच आहे दही मला तरी पातळ आहे. तर ह्याच्यामध्ये आता हे मला हे बेसन आहे, हे बेसन आपण ह्याच्यात टाकायचं कशामध्ये, ताकामध्ये. आणि हे आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं एकदम, ठीक आहे. चला हे बघू शकता तुम्ही, हे मस्तपैकी मी फिरवून घेतलेलं आहे बघा, ठीक आहे. तर आता ह्याला आपल्याला थोडीशी लस्सी काढायची, एक ग्लासभर लस्सी काढून घेऊया हे एवढं. आणि हे आपल्याला हे मिक्स करायचे, हे बेसन आणि ताक. ह्याच्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते, आपल्या करी बनवायची आणि करी खूप छान बनणार आहे. तर बघू शकता गावरान करी, ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. जेवढं तुम्हाला लागते करी तेवढं तुम्ही करी बनवा एकदम, ठीक आहे. चला आता करीसाठी मी काय काय घेते ते तुम्हाला सांगते एकदम. आता हे बघा गावाची पद्धत आहे. हे मिरची आहेत पिसून घेते, तोंडात यायला नको काय नको. हे अद्रक आहे आणि हे लसूण आहे, ठीक आहे. आणि हे कढीपत्ता हे आपल्या तेलात टाकायचं आहे ते, ठीक आहे. आणि हे जिरं आहे. असं बघा हे वाटण करा, खूप छान लागतं तुम्हाला. गावाची पद्धत आहे, आम्ही असंच करतो, माझी आई पण अशीच करायची आणि खूप छान बनते, ठीक आहे. तर ह्याला पिसून घ्यायचं आहे, ह्याला पिसून घेऊया आपण, ठीक आहे. बघा हे आता वाटले मस्त, खूप वाटण झालेलं आहे बघा तुम्ही. तर ठीक आहे, चला आता आपण गॅस, आता आपल्या ह्याच्यामध्ये तेल टाकायचे, तोपमध्ये तेल टाकायचे हे बघा, ठीक आहे. तेल टाकलं. आता आपल्याकडे हिंग नाही हा, हिंग पण टाकतात ह्याच्यामध्ये, पण आपल्याकडे हिंग नाही, गावा साईडला हिंग नसतं एकदम, ठीक आहे. ते चांगलं तेल टाकून दे जरा. चला हे तेल चांगलं तापलेलं आहे, ह्याच्यात मी ही राय टाकते. आता ही राय फटाफट फुटाय पाहिजे बघा, अशीच नाही ते हे व्हायला पाहिजे, असा फटफट आवाज यायला पाहिजे, बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर हे मी जे वाटून घेतलंय ना हे बघा, हे टाकायचं तेलावर. बघा हे तेलावर टाकायचं. त्याच्यानंतर हा कढीपत्ता पण टाकायचा. ठीक आहे, कढीपत्ता पण तेलावर टाकायचा आणि ह्याला असं फ्राय करून घ्यायचं. बघा हे बघू शकता तुम्ही. बघा आता थोडासा गॅस मी फास्ट करते. बघा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये हळद टाकायची. हे बघा आता हळद जास्त टाकते कारण गावाच्या हळदीला कलर नसतो एकदम. ठीक आहे, मी टाकलं. आता ह्याच्यामध्ये मला मीठ टाकायचे, हे मी मीठ टाकते बघा. ठीक आहे, हे आता हे चांगलं भाजून चांगलं घेते बघा मस्तपैकी एकदम. ठीक आहे, आता आपल्याला हे कोथिंबीर आहे, तर हे कोथिंबीर पण आपल्याला तेलावर टाकायची असं करून. ठीक आहे, बघू शकता तुम्ही जरा. आणि चांगलं मस्त खुशबू यायला लागली बघा. आता तुम्ही बघू शकता हे आपली करी आहे, गावरान करी. तर कशी वाटते तुम्हाला करी नक्की सांगा, तुम्ही करून बघा आणि मग माझी माझ्यासारखी तुम्ही करी करून बघा आणि खावा, मग तुम्हाला कळेल की खरंच खूप छान झाली. आता विचार पडला होता की काय बनवू काय बनवू काय बनवू, तर आता मला पण बाहेर जायचं होतं, मी पटकन कपडे बदली केली, मला बाहेर जायचं आहे. त्याच्यामुळे पटकन मग मला सुवर्णा म्हणली बनवा करी, म्हणजे तुमच्या हातची खायची. तर मी कट पटपट तरी घाईघाईमध्ये बनवते, जसं आहे तसं पण खूप छान बनणार एकदम. प्रेमाने बनवली वस्तू कधी पण चांगलीच बनते, बरोबर आहे का नाही? तर आता हे बघू शकता ह्याला चांगला मसाला भाजलाय बघा. हे बघा किती छान मस्तपैकी हो का, बघू शकता एकदा तुम्ही. आता ह्याला चांगला तेलात भाजलंय बघा सगळं. आणि आता हे मिक्सरचं भांड आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे बघा ह्याच्यामध्ये सॉरी हे करायचे, हे पवटायचे आता आपल्याला. तर जेवढं तुम्हाला पाणी लागते तेवढं तुम्ही पाणी टाका. आता हे मिक्सरचं भांड आहे, ह्याच्यामध्ये असं पाणी टाकायचं. तर तुम्ही आहे ना मसाला भाजलाय ना, भुजलाय ना, म्हणजे पिसलाय ना, तर असं हे जाऊन नाही द्यायचं, असं हे गॅस स्लो करायचा. ठीक आहे, आणि हे टाकून द्यायचं. आता तुम्हाला किती करी पाहिजे किती नाही त्या हिशोबाने एकदम करू शकता एकदम, बरोबर आहे का नाही? आता हे करीचं भांडं मी धुवून घेतलं बघा. ठीक आहे, तर आता ही करी आपली झालेली आहे. तर आता ह्याला सारखं असं दोन तीन वेळा हलवायचं असं. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला भजी टाकायची असेल तर तुम्ही भजी पण टाकू शकता, पण आता सध्या आम्ही भजी बिजी नाही टाकणार एकदम. खूप छान करी लागते, प्यायला तर खूप छान लागते एकदम, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे एकदम. आता आपण चाकून बघूया. ठीक आहे, बघा काय मस्त वाटते करी. बघा हात फिरन ते तर लक्ष्मी ठरेल. कसं वाटतंय झटकी फट. हां, आज संडे आहे पण संडेच्या दिवशी आम्ही करी बनवून खातो आणि खूप छान वाटतं एकदम. मला पण खूप दिवसानंतर मी खाते, म्हणजे खूप म्हणजे खूप वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं मी खालीच नाही.
हा हा थोडंसं किंचित मीठ कमी आहे, ते मीठ टाकूया आपण. ठीक आहे, कारण मीठ थोडंसं कमीच टाकते मी हमेशा, कारण की मीठ जास्त नसावं. एवढं मीठ लागतंय, आपण एवढं टाकूया मीठ. ठीक आहे, आणि लागलं तर पुन्हा अजून टाकूया, बरोबर आहे का नाही? तर कशी वाटली तुम्हाला गावरान कढी? आता ह्याला उकळ आणायची, ह्याला उकळ आणायची आणि हे स्लोवर एकदम सारखं असं हलवायचं असं, म्हणजे हे बेसनच्या गाठ्यासुद्धा राहणार नाहीत. बघितलं बेसन तुम्हाला दिसतंय कुठं? कारण बेसन मी मिक्सरमध्ये पिसून घेतलेलं आहे, म्हणजे करी संगच ताका संगच करी सॉरी ताका संगच मी पिसून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता असं हे तुम्ही म्हणसाल ह्याच्यामध्ये हे आहे का, बेसन टाकले का? बेसन बेसन बरोबर मी टाकलेलं आहे. जेवढी कढी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही बेसन टाकू शकता एकदा बघा. आणि आता ह्याला उकळ आणायची आणि स्लोवर थोडंसं जरा स्लोवर. ठीक आहे, आता उकळ असतो फास्ट करते गॅस एकदम. तर तुम्हाला कशी वाटली कढी नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहा आणि नक्की तुम्ही जसं मी बनली तसं तुम्ही. आणि हे स्लोवर ठेवायचं आहे. आता चला आपला गॅस बंद करेन, स्लो करते आता सुवर्ण ह्याच्याकडे लक्ष राखेन एकदम. तर तुम्हाला माझी कढी कशी वाटली कशी नाही हे नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर असंच तुम्हाला रेसिपी छान छान रेसिपी दाखवत जाईल, तर नक्की लाईक करत जावा. ना चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान तुम्हाला आता ब्लॉग बघायला भेटतात आपले आता मुंबईचे ब्लॉग. ओके, बाय सगळ्यांना.